भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी 6 डिसेंबरला दरवर्षी देशभरातून लाखो अनुयायी मुंबईत चैत्यभूमी इथं महामानवाला अभिवादन करण्यासाठी येतात. मात्र यंदा कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर कोणताही धोका न पत्करता सर्वांनी घरी राहूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करावं असं आवाहन समाजाच्या विविध स्तरातून केलं जात आहे.
दरवर्षी मुंबईला 6 डिसेंबर या निमित्ताने जात असतो, परंतु यावर्षी आम्ही सर्व लोकांनी निर्णय घेतला की करोना असल्यामुळे जाण्याचे टाळलेले आहे आणि शासनाचे आदेश पाळावे असे आमच्या मनात आलेले आहे.
यावर्षी कोरोनाच्या महामारीमुळे आम्ही जाऊ शकत नाही, कारण शासनाच्या निर्णयानुसार शासनाचं कायद्याचं पालन आपल्याला करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सुद्धा यावर्षी मुंबईला चैत्यभूमीला कोणीही जाऊ नये, आपापल्या घरीच बाबासाहेबांना अभिवादन करावं. आम्ही सुद्धा आमच्या घरीच अभिवादन करतो.
दरवर्षी मुंबईला माझ्या परिवारासह गाडी करून मुंबईला बाबासाहेबांचं अभिवादन करण्यासाठी जात असतो, परंतु यावर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता मी ते टाळलेलं आहे. आणि मी सर्व तमाम जनतेला सुद्धा विनंती करेन की आपण सुद्धा बहुजन बहुरूपीत जाऊ नये, याच ठिकाणी आपल्या परिसरात किंवा घरात बाबासाहेबांना अभिवादन करावे.
जगाच्या.